अरे माझी गाय खाली गेली वाटतं.
अरे जा ते आपली गुरं घेऊन ये जा.
काठी मेलो रांड गुरं आणायला सांगता. चला रे माणसं.
बरं झाला ना आपण ते बारक्या पोरांना आणलेली साली गुरा फिरवायला तरी कामाला येतात.
मेलो जो बाकी दुसरं काम तरी कुठं करतात.
काय रे चांगलं नू आलो काय?
आलो आलो.
होय कधी आलो?
आत्ताच.
आता आलो होय. मग काय बसलं बाय चांगलं?
होय.
मी पण येऊ काय बस?
ये ये आमच्यात बस, जागा खाली आहे.
नक्की ना?
हा ये.
नंतर जो तुम्ही काय पण बोला जो मागून.
नाही नाही ये.
हा येतो येतो. हा बरं आहे आपला सामान भेटली.
नाक्याला नाक्या आता काहीतरी घेऊन ये ना.
तिथे एकटा कुठं जो तिकडं कोण असला तर.
पांडव.
हा हा कुठं बसू?
आला आला बस
तिकडं, तिकडं. बसू तिकडं. मला पण जागा दे मी होतं.
अवकाश बसा.
हा बसलो. काय मग?
दगडी टुकतील.
दगडी नाही मेला काट होतं खाली काट.
केलं बा, साफ केलं.
हा साफ करा ना.
अं, तर आता काय मग काय म्हणता बरं ना सगळं?
होय बरोबर.
काय रे मग चांगलं नु तुमची भाता बिता कापून झाली काय रे?
हो झाली झाली.
झाली काय मग? आता भाता कापून झाली मग आता काय करता काय?
काय नाही
भाता काय झोडली म्हणण्या काढल्या की अडगवून ठेवला वाय काय केला काय नक्की?
आमचा पण झाला भात कापून.
झाला काय?
झाला.
आमचा काय बुवा जोडायचा कापायचा तसा जोडायचा.
होय काय?
त्यामुळे काय आमचा काही त्रास नाही रे. फक्त आता पेंडा न्यायचा आहे.
बरं आहे होय होय काय मग ही पोरं आहेत त्यांना सांगायचं एक दिवस.
आता हाय ते आता आमची वाघ बारशी झाली की हाय काम यांना लावतो.
चांगली पोरं आहे ती.
दगडी मारून नका सारखी सारखी लागतंय.
ए, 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 असं प- गुराकडे अशा मस्ती करायची नसते गुराकडे. इकडे मला लय बेकार जागा असतात, असं काय करायचं नसतो. हा मग काय बाकी?
बाकी ठीक चाललाय बघ, खाऊन पिऊन दोन टाइम
आरामात.
दिसतोय तू बघून दिसतोय तुझ्या त्यामुळे काय टेन्शन नाही तसं काय मला समजलं.
हा, मग
तू हसू नको, ते मोठ्या भावाला बोललो म्हणून हसतोस तुझ्या.
मग बुवा
असं नाही हसायचं नाही मोठ्या भावाला.
अरे आम्ही का मलनी काढलेली माहितीये काय?
हा.
पाऊस होता ना भरपूर, म्हणून भिजला भिजला तर म्हणून आपस बोललो झोडून टाकूया.
होय होय होता बरोबर केलं. होय होय बारा केलास तू, बारा केलास.
नशीब पोह झालं असतं.
वाक्य बोलला रे.
लय भारी जमला तुला.
आम्ही बा अडगावून ठेवलेला आहे, तर बाबाचा उल्पा दिल्याशिवाय आम्ही काय जोडू शकत नाही.
होय काय? हा
होय होय आता काय जत्रा झाल्याशिवाय काय जोडू शकत नाही.
होय बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मयूर तू र तू काय करतोस?
अरे दोन वर्ष झाली माणसंच टाइमवर भेटत नाही.
हा.
शेती करायची दोन वर्ष सोडूनच दिलेली.
होय काय?
हो.
असा केलास काय? बरा केलास बरा केलास. मग तो सगळा सगळा भागवतोस कसा मग घरातला?
दोन म्हशी घेतल्यात, त्यांवर आता भागवायचं कसं तरी.
हा. मग उकडं बिकडं?
उकडच.
हा तरीच बरा केलास बरा केलास.
बरा आला म्हशी घेतलीस ते. नाही भेटलेला आहे, सगळेजण आले, सगळे मुंबईत आलेत ना.
कामावर चाललो आहे.
ए वैभव साईड दे त्यांना, जाऊ दे काका ना.
हे उठा उठा, जाऊ दे काका.
नाही नाही या या ठीक आहे.
तेच त्यांना उतरायला लावली मी येलो होतं. असलं चांगली कसलं.
काका कुठे जाता कामाला?
वासाडी.
होय होय होय.
बोल्याकडे.
अरे ये कोणता तरी गुरु आला. अरे हा कोणचा आहे? य य य गोकुल य.
सर
अरे ही त्या पांड्याची आहे, पांड्याची. य य य गोकुली य य.
होय काय?
काय म्हणतेस बाय, कुठं चुकलीस काय? आज कुठं गेली तुझी ती? बघा बोला काहीतरी.
काय हुडकातोस?
अरे य य य य
या या.
अरे अरे तिला पकड पकड पकड.
गोकुली य य य ये नको ये, राहू दे राहू दे बिचारी, राहू दे राहू दे, तिच्या आईशीला भेटायला.
अरे उचल.
ये ये गोकुली ये.
ही गोकुली काय?
हा ये ये ग बाय, ये ये ये.
पांड्याची गोकुली.
गोकुली कुठं आहे?
पांड्याची वाटत नाही ती.
हा हा
या
ही पांड्याची गोकुली.
होय. ये ये ए पोरी ये ये ग बाय माझी ती.
या गोकुली.
ये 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 काय म्हणतेस का?
शोधते.
ये ती बघ माणसं आहेत कोणतरी. ये.
कसली बोकलत आली रे पण ती.
अरे तिला रंगवली नाही.
नशीब लाइटिंग नाही केला.
आता ह्यांची पण
बरा बरा म्हणजे सगळंच काय ना काहीतरी करताव आहे. बरा आहे बरा आहे बरा आहे. मग आता भाता बिता कापून झाली म्हणजे तुम्ही सगळं घरातच असाल ना रे?
हो
होय
म्हणजे सगळं घरात ना?
हो.
होय
होय.
बराच झाला आज, चांगलंच गावतील मग. हा मग आज पण घरातच जाऊ ना?
काय कामच नाही रे आम्हाला.
सगळं सगळं घरात जाऊ ना, काय काम नाहीत ना?
काय नाही.
बरं आहे. मग मी काय म्हणत होतो, जरा आमची वाईस मलनी काढायची होती, तर मलनीवर याल काय रे?
तरीच बोललो साला आपल्या लाडी गुडी लावतोय का?
हे नाही नाही तसा नाही ते.
मग कसं आहे?
तो तो काय तो तसाच आहे तो.
मला नाही जमायचा, मला संध्याकाळी म्हशी सोडायच्या असतात.
काय होय काय याचा का
मला पण नाही जमायचं, मला पंचायतीत जायचं आहे.
याला काल तलाठी बोलले तू राजीनामा दिलास.
होय
मला रातपाळीला मिलवर जायचंय.
हा मिलव जातो.
मग नाईट शिफ्टला
नाईट नाईट शिफ्टला रात्रीची पाली करतो.
अरे बघा जरा जमला तर काय तो जो काय गेली वाटतं. थांबा मी काय फिरून आलो, बघा बघा काहीतरी, मी काय फिरून आलो.
ही मी काय म्हणतो, आता असं ऐकणार नाही. काय देत असला तर करूया काहीतरी. वडा मटणाचे बघू काय करतो काय.
चालतंय.
बरा होईल, बरेच दिवस खाल्लेला पण नाही वडा मटण.
मी पण येईन मटण, वडा मटण असला तर. असं असेल तर मी पण गायला म्हशीला चारा घालून येतो एक दिवस.
बघा काय करायचं काय.
हा. आप्पा, पण हा देल काय खरा, ह्याच्यावर माझा विश्वास नाही आहे.
आधीच तर शेंडीवाला, त्यात काय विश्वास नाही.
हा तुझा पण साला म्हणणं खरा आहे, तरी पण विचारून बघू.
बघू दिला तर
होय तू विचार मग आम्ही बघू.
ठीक आहे चालेल, चला मग बोलू त्याला.
माझी तर तयारी आहे.
होय,
आम्ही पण रेडी आहे.
बस बस.
बघ बघ विचारून बघ.
ठीक आहे चला विचारतो जरा.
तूच विचार.
काय रे ये काय ठरला काय तुमचा? काय काय बघा जरा, काय जमला काय तुम्हाला? हा हा
हा बघ बघ, आमची एक गट आहे.
काय अट आहे तुमची?
हा
होय.
चालेल ना, तुम्ही याल ना सगळं. काय पण अट असेल ते सांगा तुम्ही, सांगा चला.
हो सगळं येऊ,
येऊ.
हा
पण आम्हाला वडं मटण खायला घालणार असेल तर येऊ.
मेलं जो अरे मेलं मटण वड काय मागता? आम्ही बुवा लोक आहो ना, तुम्हाला काय वाटतं मागायला?
मग आम्हाला पण यायला जमणार नाही.
अरे आता काय करायचं?
बघ काय तर आता तू ठरव.
बघ आता तूच बघ.
अरे ये मी असा करतो, पनीरची भाजी का करतो ना मग तुम्हाला सगळ्यांना. हे बघा जरा.
अरे पनीर काय आम्ही रोजच खाता.
असं असेल तर त्या मेला जो माझ्याकडे गुर आहेत, पनीर तर मी दररोज खातो, वाटल्यास तो फुकट मध्ये घेऊन जा.
हा याचा काय भारताच आहे.
येतायत ना, येऊ दे मग, काहीतरी आयडिया करू. येऊ दे, येऊ दे यांना.
ठीक आहे ठीक आहे, देतो देतो, करतो काहीतरी, देतो तुम्हाला देतो, पण नक्की येणार आहे?
हो.
हा काय रे नक्की नक्की ना?
हो.
हा बघ
तू फक्त रात्रीला मटण वडे तयार ठेव.
चालेल चालेल. हा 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 सगळा सगळा मांडी सुवारा सगळा जमणार.
तू मटण वडे the less ना, तुझा भात झोडून वारवून मोजून पण देणार सगळा टोटल टोटल.
हो.
हा तू पण येशील ना? हा मजबूत आहे, ह्याला घेऊन या.
हो.
हा
आता तयारी असेल तर आता येतो लगेच.
अरे दोन दोन पेंड्या मारतो.
नाही नाही चाल ठीक आहे, या नक्की.
हो हो
माझी गुरा चालले, मी जातो. हा अरे आता किती वाजता बोलवू यांना?
पण किती वाजता?
हा दुपार नंतर या, तीन साडेतीन वाजता टाकू सोडून, दोन आडवे आहेत.
चालेल चालेल चालेल.
ठीक आहे ठीक आहे.
हा नक्की ना?
हो चालेल. हो हो
मी सांगू घरात? हा येणार सगळं चांगली पक्का.
हो हो
चला डन.
होय.
या गुरा बघा, चला ऊन झाला जाऊया.
हो हो तू स्वतः लक्ष ठेव, फक्त वडा मटण.
हा होय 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 हा लक्षात आहे लक्षात आहे.
हा
तरी तुला सांगत होतो, जांगळ्यांनी आता फसवली ना, मळणी काढायला घेऊ नको.
होय चाल
दोन डांगळे आहेत, आता काय करायचा?
होय जो आता तू बोलायचं ऐकला असता बरा झाला असता. आता काय करायचा काय बोल. अरे ते बा आले आले आले, बरं आला आले.
आले नशीब आले. आता मी तवीवर सामान घेऊन येतो.
होय होय जा जा तू घेऊन ये जा पटकन. ए या या, बरं आला आलं. मग मेला उशीर का केला?
मेवा किती ऊन आहे तो. अरे ऊन बघ किती आहे.
ऊन बघ किती आहे.
मग मेला तीन साडेतीन वाजता ऊनच असतो ना.
मग
मग संध्याकाळचा घ्यायचं जरा.
चला चला सुरुवात करूया सुरुवात करूया. बघा दगडी बिगडी मांडल्यात मेलो. चला चला.
होय होय, चला चला, लवकर लवकर.
ए ए ए संध्याकाळी जेवायला याल ना?
हा
हा या सगळ्यांनी. हा हा काय हा काय नवीन आहे?
पंकूकडनं पण आणशील ना? पंकूकडनं
हा बघतो बघतो. हा या संध्याकाळी या, बरोबर या. हा मग या.
किती वाजता?
अ रात्री जेवता तेव्हा या. जा किती वाजता विचारताय? जा याला पण या, पण जेवण फुकट झालं माझा.
ए वैभव, चल आण, चल लवकर.
हा हा हा, करा सुरुवात, करा सुरुवात. हा घ्या, लाजू नका, मागू नका, पोटभर जेवा, भरपूर खा पोरांनो, भरपूर खा.
हाय हाय वाटत.
अरे कुठं आहे मेल्यान जो सोयाबीनची भाजी दिला नाही.